मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सध्याला जे ग्रुप बनून बसलेले आहेत ना, तर ते ग्रुपचे कंटेस्टंट एकमेकांसाठीच अवघड बनून गेले आहेत. हो तर मित्रांनो, bigg Boss marathi 6 कडून नवीन प्रोमो आलेला आहे. त्याच्यामध्ये काय झालं सांगतो. तर मित्रांनो, प्रोमोमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे की घरामध्ये टास्क होणार आहे. त्या टास्कमध्ये एक दरवाजा टाईप असं सिंहासन टाईप बनलेला आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. आणि हे ना दोन साईडमध्ये इकडून एक कंटेस्टंट राहणार आहे त्या दरवाजा आणि तिकडून एक कंटेस्टंट राहणार आहे आणि त्या दोघाला माहीत राहणार नाही की इकडं कोण आहे, तिकडं कोण आहे. आणि बिग बॉस नाही का त्या दोन्ही कंटेस्टंटला नाही का म्हणजे कोडे विचारणार आहेत, म्हणजे क्वेश्चन विचारणार आहेत आणि ते सॉल्व्ह करून त्यांना सांगायचं आहे की जे मागला कंटेस्टंट आहे ते कोण आहे. जर त्यांनी आन्सर आपलं गलत दिलं, चुकीचं दिलं, तर बिग बॉस म्हणले की तुम्हाला त्या कंटेस्टंटला, ग्रुपच्या मेंबरला बाद करावं लागणार आहे. म्हणजे त्या समोरचं जे कंटेस्टंट आहे त्यांनी चुकीचं सांगले, त्या कंटेस्टंटसाठी तिथं अवघड होणार आहे काहीतर. वेल मित्रांनो, म्हणजे आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला नाही का हेच बघायला मिळणार आहे. त्या टास्कमध्ये टोळीचे जे मेंबर आहेत, जे ग्रुपचे मेंबर आहेत ना, आता ते एकमेकांशीच पडणार आहेत. वेल, काय होते, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अपडेट सोबत. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर मित्रांनो.